अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि आज बरोबर पितृपक्षातील तिसरा दिवस आहे. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात जी पौर्णिमा तिथी येते, ही पौर्णिमा तिथी जशी समाप्त होत जाते त्या क्षणापासून पितृपक्षाची सुरुवात होते. याला आपण पितृपंधरवडा असेही म्हणतो. हे संपूर्ण पंधरा दिवस जे आहेत हे पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांचं स्मरण करण्यासाठी, स्तोत्र मंत्र म्हणण्यासाठी, उपाय सेवा करण्यासाठी, पितरांच्या नावाने श्राद्ध घालण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी हे पंधराही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृपक्षामध्ये करावायचे काही विशेष अत्यंत साधे सोपे पण प्रखर पितृदोषाला नष्ट करणारे उपाय सांगणार आहे. बघा, जर तुम्ही हे मंत्र म्हटलेत किंवा जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात केली तर कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल, पितर खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होईल, तुमच्या मनात असंख्य महिन्यांपासून वर्षांपासून असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छांची पूर्तता होईल. घराचं काम घेते आपण अडथळा येतोय तर तुमच्या घराचं काम पूर्ण होईल. फक्त या स्तोत्रामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व आणि सर्व अडचणी आणि अडथळे दूर होतील. बघा, पितृपक्षामध्ये असं म्हटलं जातं की या पंधरा दिवसामध्ये स्वर्गलोकी असणारे जे पितर आहेत हे आपल्या या पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि ते आपल्या अवतीभोवती, आपल्या घराच्या अवतीभोवती घुटमळत असतात. जेव्हा तुम्ही या पंधरा दिवसात त्यांच्या काही सेवा करता, विशेष उपाय करता, त्यांचं स्मरण करता, दीपदान करता, दानधर्म करता, तेव्हा हे सगळं बघून ते खुश होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. मग कितीही मोठा पितृदोष असेल, श्राप असेल तर त्या श्रापातून तुमची मुक्तता होते, तो दोष कुठेतरी नष्ट होत जातो आणि आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात. बघा, आपल्याला जर पितरांचा श्राप लागलेला असेल, आता श्राप कसा लागतो तर मागील तीन पिढ्यांमध्ये कुणी ना कुणी आपल्या घरातलं वारलेलं असतं, कुणी ना कुणी आपल्या घरातलं गेलेलं असतं आणि बऱ्याच वेळा त्यांचं स्मरण करणं आपलं राहून जातं. बऱ्याच वेळा आपण त्यांचं श्राद्ध घालायला विसरून जातो किंवा अशा काही गोष्टी घडतात की ज्यामुळे पित्र नाराज होतात आणि जेव्हा ते नाराज होतात तेव्हा ते आपल्याला श्राप लागतात, सॉरी ते आपल्याला श्राप देतात, त्याचा आपल्याला दोष लागतो. आणि जेव्हा हा पितृदोष आपल्याला लागतो तेव्हा सतत कामात अडथळे, घरामध्ये मूलबाल न होणे, झालं तरी मूल सतत म्हणजे अपंगत्व त्या मुलाला येणे किंवा आजारपण, घरामध्ये सतत कलह, कटकटी, घरामधील एखाद्या व्यक्तीचा कितीही काही केलं तरी विवाहच न जुळणे, कुठल्या कामात यशच न मिळणे, व्यवसाय उद्योग असेल तर तिथे सतत काही ना काही चणचण असणे, अशा समस्या किंवा अशा अडचणी आपल्या आयुष्यात येतात. म्हणून पितरांचा श्राप नष्ट करण्यासाठी वेळोवेळी उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. आता जो उपाय सांगणार आहे हा याच पितृपक्षातील पितृपंधरवाड्यामध्ये तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट सांगते की जसं विशिष्ट तिथी विशिष्ट मिती असते ते आपण गुरुचरित्र पारायण करतो, सारामृत पारायण करतो, असे वेगवेगळे आपण पारायण करतो. तसंच या संपूर्ण वर्षभरामध्ये पितृपक्षातील हे पंधरा दिवस असे असतात. या पंधरा दिवसामध्ये श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण केलं जातं. श्रीमद भागवत ग्रंथ बाजारामध्ये किंवा जिथे आपले स्वामींचे केंद्र आहे त्या मठामध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण करायला सुरुवात केली व रोज तुम्हाला लक्षात ठेवा दोन एक तीन साडेतीन तास तरी तुम्हाला बसायला लागेल, कारण ग्रंथ खूप मोठा आहे. ठीक आहे. जर ज्यांना करायची इच्छा असेल किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडथळे असतील, त्या पितृदोष घरातल्या सगळ्याच लोकांना आहे पण शांती करण्यासाठी पैसे नाही आहेत किंवा आम्ही शांती अफोर्डेबल करू शकत नाही, तर त्यांनी फक्त हा एक ग्रंथ घ्या आणि या ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये सुरू करा. जास्त काही करायचं नाही. घरातील दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन घ्यायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि हा ग्रंथ कमीत कमी आपल्याला पितृपक्षामध्ये एक दहा दिवस, अकरा दिवस, पंधरा दिवस, सात दिवस जसं तुम्ही वाचाल, याला काही अटी नाही. फक्त पंधरा दिवस हा ग्रंथ जो आहे म्हणजे पंधरा दिवसात याचं पारायण झालं पाहिजे, फक्त एक पारायण. ठीक आहे. तर या पंधरा दिवसात तुम्ही हे एक पारायण केलं श्रीमद भगवत ग्रंथाचं तर कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल. तुम्हाला कितीही पितरांचा श्राप असेल त्यातून तुमची मुक्तता होईल. त्यानंतर आता दुसरी सेवा सांगते. ज्यांना इतकं वेळ बसणं शक्यच नाहीये, ताई साधी सोपी छोटीशी सेवा सांग, खूप अडथळे आहेत, खूप अडचणी आहेत, खूप त्रास होत आहे, यातून मुक्त होण्यासाठी काहीतरी साधं सोपं सांग, तर त्यांच्यासाठी ही दुसरी सेवा आहे. आता नित्यसेवेचं पुस्तक हे प्रत्येकाकडे असतं, असलं पाहिजे, कारण यामध्ये खूप ग्रंथ स्तोत्र आहेत आणि ते आपल्याला नेहमीच म्हणजे पठणासाठी लागतातच. नसेल तर आजच नित्यसेवेचं जे पुस्तक आहे हे मार्केटमधून किंवा स्वामी समर्थ केंद्रातून तुम्ही घेऊन या. आता आपल्याला काय करायचं आहे या उपायासाठी, घराच्या दक्षिण दिशेला, आपल्या घराच्या आतमध्ये जी दक्षिण दिशा आहे या दक्षिण दिशेला एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे. ठीक आहे. पिंपळाचं एक छोटंसं पान. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला पिंपळ वृक्ष असेल त्यांनी पिंपळ वृक्षाजवळ हा उपाय केला तरीही चालेल. ही सेवा पिंपळ वृक्षाजवळ केली तरीही चालेल. पिंपळाच्या झाडावरती साक्षात रूपी आपल्या पितरांचा, पूर्वजांचा वास असतो. जेव्हा याच पिंपळ झाडाचं पूजन तुम्ही करता, तिथे मंत्रस्तोत्र म्हणता, तेव्हा तिथे असणारे जे पितर, तिथे असणारे जे आपले पूर्वज आहेत हे खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. या पंधरा दिवसामध्ये या पिंपळ झाडाचं महत्त्व हे खूप मोठं आहे. त्यामुळे जर आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर तिथे जा, नसेल तर तुमच्या तुम्हाला एक फक्त पिंपळाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
घरामध्ये दक्षिण दिशेला हे पान ठेवायचं आहे. या पानाच्या वरती एक मुठभर तांदूळ ठेवायचा आहे. तांदळाच्या वरती थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला एक छानपैकी मातीचा किंवा जो घरात असेल तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिव्याची जी वात असेल ही वात देखील तुम्हाला दक्षिण दिशेला जाईल अशा पद्धतीने लावायची आहे. या दिव्यामध्येही तुम्हाला मोहरीचं किंवा काळ्या तिळीचं तेल घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये असणारं जे पितृसूक्त बाह्य बाह्य शांती पूजन असं दिलेलं आहे, पितृदोष निवारक कुलदेव देवता कृपाकारक, म्हणजे जेव्हा तुम्ही हे पितृसूक्त म्हणाल तेव्हा तुमचा पितृदोष तर नष्ट होईलच, पितृ शांत होतीलच, पण कुलदेवतांचीही कृपा तुमच्यावर तर प्राप्त होईल. वन सेवन झिरो एकशे सत्तर वन सेवन झिरो एकशे सत्तर पेज नंबरवरती हे पितृसूक्त आहे, ज्यावरती स्पष्ट सेवा पितरांची पितृसूक्त बाह्यशांती सूक्त पितृशोक निवारक कुलदेव देवता कृपारक असं लिहिलेलं आहे. तिथून कंटिन्यू हे खाली पूर्ण पठण करायचं आहे. त्यानंतर इथे पितृसूक्त पाठ आणि नमन दिलेलं आहे, तेही तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर वन एकशे बहात्तर पेज म्हणजे बाजूच्याच पेज नंबरवरती पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र हे दिलेलं आहे, हे देखील तुम्हाला इथपर्यंत म्हणायचं आहे. म्हणजे एकशे सत्तर पा पेज नंबरपासून तुम्ही सुरू केलं तर तुम्हाला एकशे त्र्याहत्तर म्हणजे ही तीन तीन जी पेज आहेत, तीन पानं, एक दोन आणि ही तीन, ही संपूर्ण तीन पानांपर्यंत तुम्हाला सगळं एकशे त्र्याहत्तर पानापर्यंत तुम्हाला हे सगळं पितृसूक्त जे आहे हे म्हणायचं आहे. हा उपाय किंवा ही सेवा दररोज तुम्ही करू शकता. दररोज फक्त पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावा किंवा पिंपळाचं एक पान आणून त्याच्यावरती हा दिवा लावा आणि हे म्हणायला सुरुवात करा. पितरांची क्षमा मागा, पितरांचं स्मरण करा, पितृस्तोत्र म्हणा. पितृसूक्त म्हणून झालं बघा, ही सेवा तुम्ही दिवसभरात कुठल्याही वेळात कधीही करू शकता, सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही. फक्त ही सेवा करून झाली की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा एक दोन तासभर तसा प्रज्वलित ठेवायचा, त्यानंतर तो उचलायचा आणि दिवा उचलून घासण्यासाठी वगैरे घेऊन टाका. दिव्याखाली ठेवलेले जे तांदूळ आणि पिंपळाचं पान जे आहे आणि जे काळे तीळ आहेत या तीनही गोष्टी तिथून काढायच्या आहेत. घराच्या आजूबाजूला कुठेही झाड झुडूप असेल, कुठेही पशुपक्षी असतील तर त्यांना हे काळे तीळ आणि पांढरे जे तांदूळ आहेत ते खाऊ घालायचे आहेत. जे पिंपळाचं पान आहे हे पिंपळाचं पान घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे. आता जर तुम्ही रात्री हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही किड्या मुंग्यांना हे जे आहे ते खायला घाला. दिवसा हा उपाय केला तर दोन तासांनी दिवा तिथून उचला आणि एक दोन तासा दोन ते तीन तासानंतर हे जे तांदूळ आणि जे काळे तीळ आहे ते घराच्या आजूबाजूला असणारे पशुपक्षी जे आहेत त्यांना खाऊ घाला. हा उपाय जर अगदी पंधरा दिवसातून तुम्ही दोन तीन वेळा जरी केला किंवा कंटिन्यू एक बारा तेरा दिवस जरी तुम्ही हा उपाय केला, खूप चांगला अनुभव येईल. पित्र शांत होतील, आशीर्वाद देतील, कामातील अडथळे दूर होतील आणि तुमच्यावरती कितीही कर्ज असेल तर त्यातूनही तुमची मुक्तता होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.